देला आते हा ना जी अरे बाबा लाडकी बहीण योजना जी आहे आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय आपली लाडकी बहीण योजना जी आहे ही पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हाच हप्ता तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं तरतूद केलेली आहे काही त्याच्यामध्ये अडचण नाही कारण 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 तुम्हाला मी सांगतो की आम्ही जे घेतलेले निर्णय जे आहेत हे कागदावर राहिले नाहीत सगळे निर्णय त्याची अंमलबजावणी झाली म्हणून तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांनी विश्वास दाखवला एवढ्या मोठ्या प्रमाणावर विश्वास दाखवण्याचं कारण काय तेच आहे नाही कोण कहा काय अभिमाने का की बातमी अजून काही नाही याच्यामध्ये बघा लाडकी बहीण योजना जी आहे ती योजना सुरू राहणार आताच आम्ही कॅबिनेटमध्ये तशा प्रकारचे सूचना अधिकाऱ्यांनी केल्या त्यामुळे काही चिंता करू नका सगळे मंत्रिमंडळ होईल व्यवस्थित सगळे खात्याचं वाटप होईल पत्रकारांसाठी काय आता भिंतर नवीन निर्माण करायचं असेल ते सांगा त्यामुळे अरे हो ना तुम्ही तुम्हाला काय घाई आहे आता लवकरच होईल नाही नाही हो जायगा सब समय हो कारण मला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळणार काय मिळालं पुढे काय मिळणार ही भावना मनामध्ये ठेवून आम्ही काम केलं आणि ही भावना मनामध्ये ठेवून आम्ही सरकार देखील स्थापन केलं जनतेचं सरकार जनतेसाठी आणि आता डीसीएम म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन ट्वेंटी फोर बाय सेवन अशा प्रकारचं काम या ठिकाणी आम्ही करणार